कुरवरपूर तेलंगणा राज्यातील एक ठिकाण, जे की श्री दत्तात्रय महाराज यांच्या अवतारातील श्री श्रीपाद वल्लभ श्री श्रीपाद वल्लभ यांचं हे <clears throat> स्थान आहे. या स्थानावर ही जी गुफा आहे, ही गुफा या कृष्णा नदीच्या दुसऱ्या तीरावर, जे जे की कृष्णा नदीचं मोठं असं पात्र तुम्ही पाहताय, या पात्राच्या दुसऱ्या ठिकाणी जवळजवळ एक ते सव्वा किलोमीटर दुसरं मंदिर आहे, ज्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ या गुफेतून त्या ठिकाणी जात असत आणि येत असत. हा गुफेचा मार्ग तुम्हाला दाखवण्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न. आणि ही गुफा आपण पाहू शकता कशा पद्धतीनं आतमध्ये ही नदीच्या कृष्णा नदीच्या खालून ही गुफा पात्र जवळपास एक ते दीड किलोमीटरचा आहे. ही गुफा त्या पलीकडच्या तीरावरच्या मंदिरामध्ये निघते. या गुफा गुफा ही यासाठी श्रीपाद श्रीवल्लभांचा मार्ग होता येण्या जाण्याचा, कारण कृष्णा नदीचं पात्र हे सतत पाण्यानं भरलेलं व्याप्त असतं आणि श्रीपाद श्रीवल्लभ महाराज हे या गुफेच्या मार्गातून पायी गुप्त मार्गाने त्या तीरावर दर आंघोळीसाठी, दर्शनासाठी तसेच जात असत. मी प्रशांत मिसाळ, बीड, आपणासाठी हा व्हिडिओ प्रदर्शित करत आहे. धन्यवाद.